Audio Jungle.
सैनिकांनी माणुसकी जपत भीषण रस्ता अपघातात जखमींना दिलं जीवदान. आष्टा सांगली रोडवर चारचाकी वाहन रस्त्याकडेला असलेल्या खड्ड्यात पलटी झालं होतं. याच मार्गाने जाणाऱ्या माजी सैनिकांची टीम यांच्या निदर्शनाला ही घटना आली. क्षणाचाही विलंब न करता माजी सैनिकांनी पोलीस आणि अँब्युलन्सला तात्काळ बोलवलं. संबंधित अपघातग्रस्तांच्या कुटुंबियांनाही फोन करून माहिती दिली. त्यांना मानसिक आधार दिला. गाडी पलटी झालेली पाहून स्वतः माजी सैनिक धावत जाऊन इतर लोकांनाही मदतीचं आवाहन करत जखमींना गाडीतून बाहेर काढलं. जखमींना तात्काळ दवाखान्याकडे पाठवून दिलं. गाडीत एकूण चार प्रवासी होते. दोघांची तब्येत ही नाजूक असल्याचं त्यांच्या निदर्शनाला आलं. हे वाहन मिरज या परिसरातल्या नातेवाईकांचं असल्याचंही कळताच त्यांना याबाबत संपूर्ण माहिती दिली. क्षणाचाही विलंब न लावता ते मदतीला धावून गेले. त्यानंतर वाहतुकीच्या रस्त्यावर ट्रॅफिक जाम होऊ नये म्हणून तिथं उभं राहून वाहनांना दिशा देण्याचंही काम केलं. त्यामुळं या रहदारीच्या रस्त्यावर ट्रॅफिकमुळे जाम होऊ शकला नाही. खरंच सैनिकांना माणुसकी हा एकच धर्म असतो, याचा प्रत्यय आज त्यांच्या संवेदनशील कार्यानं निदर्शनाला आला. नागरिकांच्या संकटासमयी हे सैनिक धावून आले, जखमींना तात्काळ मदत केली. भारतीय माजी सैनिक संघटनेचे पदाधिकारी आणि सांगली सैनिक समन्वय समितीचे पदाधिकारी पांडुरंग भोसले, अर्जुन लिंगले, गणपतराव चव्हाण, नंदकुमार पांढरे, सतीश पाटील यांनी आपल्या आयुष्यातील देशसेवेच्या शिदोरीचा वारसा समाजातल्या अपघातग्रस्त झालेल्या जखमींना सेवा देत एक आदर्श जीवन जगणाऱ्या सैनिकांनी समाजापुढं एक आदर्श उदाहरण आपल्या कार्यकर्तृत्वानं पुन्हा एकदा सिद्ध केलं. सलाम या सर्व सैनिकांना, ज्यांनी माणुसकीचा धर्म जपत संकटग्रस्तांना, अपघातग्रस्तांना संकटाच्या काळी साथ देऊन त्यांना तात्काळ दवाखान्याकडे रवाना करायला केलेलं कार्य हे कधीही न विसरता येण्यासारखं आहे. Artha Rajya News Marathi कार्यकारी संपादक सूर्यकांत कुकडे.